मला काल एक गंमत ऐकायला मिळाली उद्धवजींच्या भाषणामध्ये, सगळ्याच भाषणाच्यामध्ये प्रामुख्याने. आणि त्यांनी एक गोष्ट कबूल केली की 2019च्या मोदी लाटेमध्ये सुद्धा मी त्यावेळेला निवडून आलो. याचा अर्थ उद्धवजींनी या जिल्ह्यामध्ये मी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही सामाजिक काम केले त्याची नोंद रायगडच्या जनतेने घेतली याची स्पष्टपणाची कबुली उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी आली. आणि मला दुसरा एक त्या ठिकाणी प्रामुख्याने ऐकायला मिळालं की 10 वर्ष भारतीय जनता पक्षाने काय केलं, सरकारने काय केलं. त्यांच्या शेजारीच असलेले नवीन घोषित उमेदवार अनंत गीते आहेत, हे 14 ते 19 मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होते. त्याच्यामुळे 10 वर्षात काय काम केलं मोदी सरकारने हा प्रश्न मला असं वाटतं उद्धवजींनी अनंत गीतेंना विचारला असता तर अनंत गीतेला 2019 साली रायगडच्या रत्नागिरीच्या जनतेने का नाकारलं त्याचं उत्तर त्यांना त्या ठिकाणी सापडलं असतं. उद्धव ठाकरेंच्या भाषणात एकही विकासाचा मुद्दा नाही. मेडिकल कॉलेजमध्ये कुणी प्रयत्न केले? या सुनील तटकरेंनी केले. का अनंत गीतेंचं या जिल्ह्यासाठी योगदान आहे? 6 वेळा लोकसभेवरती जाऊन 10 वर्ष केंद्रातले मंत्री राहून काय योगदान आहे? एखादी योजना सांगावी अनंत गीतेने आणि लाख रुपयाचं बक्षीस मिळवावं. आपण म्हणतो ना की पूर्वी लिहायचं देवी रोगाची लागण कळवा आणि 1000 रुपये मिळवा, तसं आहे. एकाही भाषणात हे बघा आयडिओलॉजिकल बोलणं मी कुठं आहे नाही, टीका करा तुम्ही, पण विकासाचे काय मुद्दे आहेत तुमच्याकडे? एकाही भाषणात कालच्या विकासाच्या मुद्द्यावरती उद्धवजी बोलले. आता त्यांनी कोरोनाचा उल्लेख केला की पंतप्रधान आले काय? देशभरामध्ये अनेक वेळेला अनेक ठिकाणी अशी निसर्गाचे तडाखे बसतात, सर्वच ठिकाणी काही पंतप्रधान महोदय जाऊ शकत नाही. पण मलाही त्यांना काहीतरी प्रश्न विचारावा लागेल. त्या 2 वर्षामध्ये अजितदादांनी सरकार चालवलं, पण आज मी काय फारसं बोलू इच्छित नाही, त्यामुळे त्यांची भाषणं ऐकतोय मी, मनोरंजन होतं आहे. खुद्द त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे सहभागी झाले. शिवसेनेमध्ये जी काय मोठ्या प्रमाणावरती फूट पडली त्याचं ते कारण असं म्हटलं जातं, मला माहीत नाही. अशा वेळेला माझ्यावरती अशा वेळचा आरोप करण्याचा कोणाला फार नैतिक अधिकार आहे असं मी त्या ठिकाणी अजिबात मानत नाही. गुणवत्तेवरती त्या ठिकाणी माझी दोन्ही मुलं राजकारणामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहेत. आदितीची मागणीसुद्धा जिल्हा परिषदेसाठी भाईसाहेब पाशीलकर आणि मधुकर पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष, माझे पक्षाचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी केली, त्याच्यातून ती राजकारणामध्ये आली. श्रीवर्धनच्या जनतेने 40,000च्या मताधिक्याने निवडून दिलं. आधी अनिकेत तर 170 मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विधान परिषदेला होती, त्याला 650 मतं त्या ठिकाणी मिळाली. त्याच्यामुळे अशा वेळच्या घराणेशाहीचा आरोप त्यांच्याकडनं उद्धवजींकडनं होणं हे फार हास्यास्पद आहे, एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. मी स्वतः लोकसभा निवडणूक लढायला इच्छुक आहे.
महायुतीच्या जागांचं वाटप या संदर्भातली प्राथमिक चर्चा एक 8-15 दिवसात राज्य पातळीवरती अपेक्षित आहे आणि त्या संदर्भातला अंतिम निर्णय देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्याकडे होईल आणि महायुतीमधून alibag raigad ची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि अजितदादांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला उमेदवारी दिली तर ही निवडणूक लढवण्यास मी उत्सुक नक्की त्या ठिकाणी आहे.